मित्रांनो, एक माणूस आहे जो आयुष्यभर बादलीनी पाणी आणतोय घरामध्ये आणि दुसरा माणूस आहे ज्यांनी घरापर्यंत पाईपलाईन टाकलेली आहे पाण्याची. तुमच्या हिशोबाने कुठली सिच्युएशन बेस्ट आहे? आयुष्यभर पाणी बादलीनी घरात आणायचं का दुसरी म्हणजे पाईपलाईन टाकायचं? आज ह्याचीच चर्चा करणार आहे मित्रांनो. फक्त इथं विषय पाण्याचा नाहीये, इथं विषय पैशाचा आहे आणि आपण त्या त्या विषयावरती चर्चा करणार आहे. चार प्रकारे लोक दुनियामध्ये पैसे कमवतात आणि त्या चार प्रकारांची आपण चर्चा करणार आहे आणि त्यातून बेस्ट कोणता बेस्ट प्रकार आहे आणि का त्या लोकांकडं दुनियातलं सगळं समृद्धी, वैभव, लक्ष्मी, पैसा, आपण जे आपण नावाने त्याला म्हणजे हे करू, बोलू, पण त्यांच्याकडं ते सगळे गोष्टी have more म्हणतात त्यांना. ह्या लोकांकडं have more आहे, म्हणजे they have more and we wish more. काश माझ्याकडे हे असतं, जर माझ्याकडे ते असतं, जर तर आपण हे करत राहतो. But they actually have more and we most of the people in this world wish they have more. तर हा फरक आहे मित्रांनो. मी बोर्डचा वापर करणार आहे, आपण बोर्डवरती समजून घेणार आहे. त्याच्यासाठी मी काय करणार आहे, इथं चार क्वाड्रंट्स मध्ये मी जसं तुम्हाला बोललो की चार क्वाड्रंट्स आहेत. I hope की तुम्हाला चार क्वाड्रंट्स दिसतात. मी डार्क पेन दिसतो, चार क्वाड्रंट्स तुम्हाला इथं दिसतील. पहिला क्वाड्रंट आहे तो म्हणजे एम्प्लॉईज, ESBI. E म्हणजे एम्प्लॉई, नोकरी करणारा माणूस. आपण म्हणतो ना 9 ते 5, बेसिकली नोकरी करणारा माणूस. दुसरा म्हणजे Self Employed. Self Employed माणूस कोण? चार्टर्ड अकाउंटंट किंवा लॉयर किंवा आर्किटेक्ट किंवा दुकानदार. त्याच्याकडं दुकानदार म्हणजे तो बिझनेसमन नाही झाला. तुमच्याकडे जर 500 पेक्षा कमी लोक काम करतात तर तुम्ही बिझनेसमन नाहीये, तुम्ही Self Employed. बिझनेसमनची डेफिनेशन आहे त्यांच्याकडे 500 पेक्षा जास्त लोक, टाटा, बिर्ला, अंबानी, ते they are the businessman. हे Self Employed म्हणजे दुकानदार, चार्टर्ड अकाउंटंट, लॉयर, आर्किटेक्ट वगैरे लोक जे स्वतः काम करतात, पैसे कमवतात, स्वतःच्या टॅलेंटनी, स्किल, आपलं एज्युकेशन, आपलं नो how किंवा आपलं स्किलनी किंवा आपलं टॅलेंटनी पैसे कमवतात. एक चार्टर्ड अकाउंटंटनी काय केलं, शिक्षण घेतलेलं आहे, आपलं टॅलेंटसी वापरतो, लोकांना सर्व्हिस प्रोव्हाइड करतो आणि पैसे. Self Employed. नोकरीवाला माणूस नोकरी करतो. चौथा क्वाड्रंट, तिसरा क्वाड्रंट आहे बी. बी म्हणजे बिझनेसमन.
हा माणूस आहे, त्याला आपण म्हणतो टाटा, बिर्ला, अंबानी, त्या टाईपचे लोक ज्यांच्याकडे 500 पेक्षा जास्त लोक नोकरी करतात. आणि हा जो क्वाड्रंट आहे त्याला म्हणतो आपण Investor. Investor तर Investor कोण असतो? जो स्टॉक्स मार्केटमध्ये किंवा रिअल इस्टेटमध्ये इन्व्हेस्ट करणारी ही लोक आहेत. तर हे लोक चार अलग अलग टाईपचे लोक आहेत आणि ह्याच्यामध्ये मोठा मोठा दोन भाग केलेले आहेत. त्यातला एक भाग या साईडला आहे, लेफ्ट हँड साईडला, आणि एक आहे राईट हँड साईडला. एम्प्लॉई आणि Self Employed लेफ्ट साईडला आणि बिझनेसमॅन आणि इन्व्हेस्टर्स राईट साईडला. आता मजेची गोष्ट सांगतो, एम्प्लॉई आणि Self Employed मिळून जवळजवळ 95% लोक आहेत, 95% लोक. आणि हे बिझनेसमॅन आणि Investor मिळून 5% लोक आहेत, 5% लोक. पण मित्रांनो, गंमत अशी आहे की ह्या 95% लोकांच्यासाठी फक्त 5% पैसा आहे या जगामध्ये. आणि या सकाळी उठल्यापासून यांना ह्या 5% पैशासाठी मागं पळावं लागतं. आणि हे जे 5% लोक आहेत ह्यांच्या मागं 95% पैसा ह्यांच्या मागं जातो, त्यांच्या मागं जातो. टाटा, बिर्ला, अंबानी. आणि हे इन्व्हेस्टर्स म्हणजे कोण? वॉरन बफे टाईपची लोक किंवा राकेश झुनझुनवाला टाईपची लोक, जे स्टॉक मार्केटमध्ये किंवा रिअल इस्टेटमध्ये मोठे मोठे जे रिअल इस्टेटचे लोक जे आहेत ते लोक ह्याच्यामध्ये घेतात. आणि आता बेसिकली हे जे दोन लोक आहेत ना, आपण यांना म्हणतो बकेट इन्कम. बकेट इन्कम, ह्यांना आयुष्यभर काम करावं लागतं. ह्या दोन लोकांना काम थांबवलं की पैसे थांबले. हे दोन लोक आहेत ना, मी जे पाईपलाईन बोललो ना तुम्हाला, यांनी पाईपलाईन टाकलेली असते. They build pipelines and this people, they work, work and work. ते काम करत राहतात, पैसे कमवतात. काम करायचं थांबलं, पैसे थांबले. ह्यांचे काम करायचं थांबलं तरी पैसे थांबत नाहीत. आता रतन टाटा या दुनियेमध्ये नाहीत, त्यांचे पैसे थांबलेत का? नाही, त्यांनी पाईपलाईन टाकून ठेवलेली आहे. वर्षानुवर्ष वर्षानुवर्ष इन्कम राहील. का? कारण की त्यांनी ते एक पाईपलाईन बिल्ड केली. आता जसं मी तुम्हाला म्हणतो की हे लोक जे आहेत हे आपण लोक विश करत राहतो की काश माझ्याकडे हे असतं, ते असतं, but these people actually have all those things. त्यांच्यासाठीच त्या सगळ्या गोष्टी चुटकीसरशी ते घेऊ शकतात. तर मित्रांनो, I hope की तुम्हाला आतापर्यंतचे जे पॉईंट आहेत ते क्लिअर झाले असतील. आता महत्वाची गोष्ट म्हणजे काय, हे जे दोन लोक आहेत त्यांच्याकडे टाइम जो आहे ना हा एक लिमिटेड वेळ असतो, 24च तास, त्याच्यामध्ये त्यांनी लोकांना काम करायचं. ह्यांच्याकडे यांना अनलिमिटेड टाइम असतो. आता तुम्ही म्हणाल अनलिमिटेड टाइम कसं काय शक्य आहे, काही पण बोलतोय. नाही मित्रांनो, they build network. हे लोक जे आहेत ना हे वर्क करत राहतात आणि this people, they build network, स्वतःचं नेटवर्क उभं करतात. फॉर एक्झाम्पल, जिओ कंपनी. जिओ कंपनीने काय केलं, ज्यावेळेस लॉन्च झाली त्यावेळेस पहिल्या 6 महिन्यात जवळजवळ 15 ते 20 कोटी लोकांनी जिओचं सिम घेतलं. का? कारण की फ्री दिलं, सगळ्यांनी घ्यायला सुरुवात केली. 20 ते 25 कोटी लोक त्यांच्या नेटवर्कमध्ये तयार झाले पहिल्या 4-5 महिन्यामध्ये. आणि आता तुम्ही कॅल्क्युलेट करा, समजा 20 कोटीमध्ये 10 कोटी कमी करा तरी 10 कोटी लोक गुणिले रोज दर महिन्याला 200 रुपयाचं रिचार्ज करतात. कॅल्क्युलेट करा किती पैसे त्यांना पाईपलाईन, त्यांनी आयुष्यभराची पाईपलाईन उभी करून ठेवली. तर ते पाईपलाईन उभी करतात, त्यांना थोडासा वेळ लागतो, पण एकदा का पाईपलाईन बिल्ड झाली की आयुष्यभर ते पैसे मिळतात. त्याच्यामुळे ह्यांच्याकडं पैसा या लोकांकडे लिमिटेड असतो. का? कारण की थांबला की संपलं, थांबू शकत नाही. लिमिटेड मनी, 24च तास आहेत, त्याच्यामध्येच कमवू शकतात. ह्यांच्याकडं अनलिमिटेड टाइम आहे. का? कारण की समजा समजा 10,000 लोक काम करतात टाटा ग्रुपमध्ये, गुणिले 8 तास, यांच्यासाठी 80,000 तास काम चालू आहे दिवसाला. म्हणजे किती टाइम आपल्याकडे 8 तास काम चालू आहे दिवसाला, त्यांच्यासाठी 80,000 तास, आणि ते वाढतच जात. त्याच्यामुळे त्यांच्याकडे येणाऱ्या पैशावरती अनलिमिटेड त्यांच्याकडे पैसा येतो, unlimited income, there is no limit to earning. तिसरी गोष्ट सिक्युअर्ड. सिक्युअर्ड, आपली लाईफ काय सिक्युअर्ड नाही. आपलं जर काही झालं तर आपलं इन्कम स्टॉप होतं, झिरो सिक्युरिटी. ह्यांचं 100% सिक्युअर्ड, माणूस जिवंत असो अगर नसो. फॉर एक्झाम्पल, एखादा पाईपलाईन टाकण्याचं बेस्ट एक्झाम्पल म्हणजे सिंगर पण होऊ शकतो, रायटर, पुस्तक लिहिलंय, खूप फेमस पुस्तक झालं, पुस्तकं विकलीच जातात, तो रायटर असो अगर नसो, त्याच्या फॅमिलीला पैसे मिळतात. म्हणजे काय, 100% इन्कम सिक्युअर्ड. पण सगळेजण रायटर किंवा सिंगर नाही होऊ शकत, पण बिझनेसमन आपण होऊ शकतो किंवा आपण प्रयत्न करू शकतो ऍटलिस्ट. तर मी ते पुढे बोलणार आहे तुमच्याशी. तर त्याच्यानंतर मित्रांनो, ह्यांचा जो फोकस असतो ना पैशावरती असतो. त्यांचा जो फोकस आहे तो पैशावरती असतो, मनीवरती, आणि या लोकांचा फोकस असतो तो टाइमवरती. They believe in time compounding. Time compounding वरती त्यांचा फोकस. त्याच्यानंतर इथं मी जसं तुम्हाला सांगितलं की 40 ते 50 वर्षाचा काम करत राहावं लागतं. इथं 4 ते 5 वर्षामध्ये हे लोक असं काहीतरी काम करून टाकतात की त्यांची ती पाईपलाईनच काम करायला सुरुवात करते. They don't work. त्याच्यानंतर ते फिजिकल काही काम करत नाहीत ते लोक. त्यांचे ऍक्च्युली त्यांचं फक्त ते व्हिजन, त्यांचं व्हिजन किंवा गोल सेटिंग वगैरे किंवा प्लॅनिंग, एक्झिक्युशन, पण बाकीचे लोक त्यांच्याकडे एक्झिक्यूट करण्यासाठी असतात. तर they build team, basically ते टीम बिल्ड करतात. आणि इकडच्या माणूस जो असतो त्याचा माइंडसेट असतो की मी काम करणार, मी मेहनत घेणार, मी खूप पळणार, मी खूप काम करणार. म्हणजे इंडिव्हिज्युअल माइंडसेट आहे आणि इकडे टीमचा माइंडसेट आहे. हे लोक टीम, एक टीम उभी करतात किंवा पीपल पॉवर, म्हणजे त्यांना लोकांची ताकद समजते आणि ते लोकांना आपल्या बरोबर घेतात आणि त्याच्याने ते टीम बरोबर हजारो लोक काम करतात. जसं मी जिओचं एक्झाम्पल सांगितलं किंवा टाटाचं एक्झाम्पल सांगितलं तुम्हाला, तर ते किंवा इव्हन सचिन तेंडुलकर किंवा अमिताभ बच्चन, हे लोक, आता तुम्ही म्हणाल हे तर काय बिझनेसमन नाहीत, मग हे कसे काय एवढे पैसेवाले? मित्रांनो, टाइम is money. आज सचिन तेंडुलकर क्रिकेट खेळायचा त्यावेळेस सगळं भारत थांबायचं, बघायचं, 8-8 तास ती वन डेची मॅच बघायचं आपण, आणि त्याला ते पैसे मिळायचे ऍडव्हर्टाइजमेंट. का? कारण की तेंडुलकर खेळतोय, तेंडुलकर बोलतोय की ही वस्तू खूप चांगली आहे ना, तर मग काहीतरी पॉइंट आहे त्याच्यामध्ये, म्हणून ते पैसेवाले होतात. का? कारण की लोक त्यांना फॉलो करतात. तर because of the people power, तर लोकांची ताकद किंवा नेटवर्क त्यांच्याकडे असतं. जसं आज एक विराट कोहली आहे, त्याच्याकडे एक इंस्टाग्रामवरती कंपनीचे एखादी ऍड करायची असेल, पोस्ट टाकली त्यांनी, तर 8-10 कोटी रुपये मिळतात त्याला एक पोस्ट टाकण्यासाठी मित्रांनो. तर आता ह्या गोष्टीतच आपल्याला समजलं की इथं ह्या ब्रॅकेटमध्ये जे एम्प्लॉई आणि Self Employed आहेत त्यांच्यामध्ये खूप लिमिटेशन्स आहेत. असं नाही की हे लाईफ नाही, बेसिकली इथं एक लाईफ आपल्याला मिळतं, पण जर आपल्याला लाईफस्टाईल पाहिजे नसेल, लाईफ बरोबर स्टाईल पण पाहिजे असेल, तर आपल्याला क्वाड्रंट, या क्वाड्रंटमध्ये जायला पाहिजे. आणि हे मी नाही सांगत आहे मित्रांनो, हे Rich Dad Poor Dadचा जो रायटर आहे रॉबर्ट कियोसाकी, त्यांनी हे ESBI quadrant बद्दल सांगितलेलं आहे. त्यांनी हे एक्सप्लेन केलेलं आहे आपल्या पुस्तकामध्ये Rich Dad Poor Dad. तर आता आपण पाहणं ह्याचे आता आपल्यासाठी ह्याच्यातून काय आहे ते आपण समजून घेऊया मित्रांनो. आता आपल्याला काय करायचं याच्यात, आता आपल्याला तर फरक समजला की का हे लोक लाईफ एवढं एन्जॉय करतात, त्यांच्याकडं भरपूर प्रचंड पैसा पैसा, पण वेळ. आता डॉक्टर आहे खूप पैसे कमवतो किंवा सीए पण पैसे कमवतो, पण वेळ आहे का? वेळ नाहीये. सीए त्याला तिथं ऑफिसमध्ये 10 तास 12 तास काम करावंच लागेल, वीकली आठवड्यातले 6 तास काम करावंच लागेल. पण ह्या लोकांना they have time freedom. सगळ्यात महत्वाचं म्हणजे पैशाचा पण फ्रीडम आहे आणि टाइमचं पण फ्रीडम आहे आणि सिक्युअर्ड पण आहे. इथं काही पण होऊ शकतं. तर सीए ला समजा काही झालं किंवा डॉक्टरला काय झालं तर त्याची वाईफ दुसऱ्या दिवशी डॉक्टर नाही बनू शकत, म्हणजे रिप्लेस नाही होऊ शकत माणूस. पण इथं माणूस असो अगर नसो, इन्कम चालू राहतं. तर का? कारण की त्यांचे नेटवर्क उभं असतं, नेटवर्क काम करत असतं. तर that is a people's power त्याला म्हणू आपण. तर आता आपल्याला काय समजायचं याच्यातून किंवा आपण काय लेसन्स घेणार आहे याच्यातून? पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला बिझनेस माइंडसेट तयार करायचा आहे. आपल्याला आपला जो माइंडसेट आहे ना, तो बिझनेसचा माइंडसेट घेऊन काहीतरी साईड हसल आपण म्हणून काहीतरी साईड हसल काहीतरी चालू करायची. म्हणजे काय, काहीतरी साईडला व्यवसाय काय करता येईल का, नोकरी करता करता काहीतरी संध्याकाळी 2-3 तास काही मी करू शकतो का, ह्याचा विचार करा. गुगलवर सर्च करा की काय काम धंदा काहीतरी बिझनेस मी काही चालू करू शकतो का.
Think long term. हे लोक जे असतात ना, ते लॉंग टर्मचा विचार करत असतात. जसं जसं जिओचं एक्झाम्पल सांगितलं, पहिले 6 महिने त्यांनी दिलं भारतातल्या, त्यांना माहिती होतं की लोक 6 महिने इंटरनेट फ्री मिळते तर भरपूर लोक येतील. त्यांनी सगळ्यांना बोलवलं आणि प्रचंड लोकांनी सिम विकत घेतले, crores and crores and crores. They think long term. त्यांना माहिती होतं की नंतर हे लोकांचे आपली नेटवर्क उभं राहिलं की मग आपण यांच्याकडून दर महिन्याला 200-300 रुपये जरी घेतले तरी अरबो रुपयांचा टर्नओव्हर होणार. तर they think long term. तर आपल्याला लॉंग टर्मचा विचार करायला सुरुवात करायचं, कारण की ओव्हरनाईट सक्सेस अशी कोणती गोष्ट नाही होत. असं म्हणतात, even overnight success takes 10 to 15 years. तर ओव्हरनाईट, रातोरात श्रीमंत होण्यासाठी सुद्धा 10-15 वर्ष लागतात. आणि ज्या लोकांना लॉटरी वगैरे लागतील आणि ते रातोरात श्रीमंत होतात, ते लोकांचा पैसा टिकत नाही, कारण की आकलीपेक्षा जास्त लवकर जर पैसा आला तर तो टिकवता येत नाही मित्रांनो, तर तो पैसा निघून जातो. दुसरं, ह्या लोकांना एक समजतं की स्वतः अंग मेहनत करण्यात पॉईंट नाहीये, तर टीम बिल्ड करा. ते टाइम is money concept वरती काम करतात की समय ही धन, तो वेळ संपत्ती आहे. तर ते लोकांचा वेळ आपल्यासाठी कसा कामाला लागेल त्याचा विचार करतात. पुढची गोष्ट आहे मित्रांनो, ते म्हणजे विलिंग टू लर्न. जेवढं जास्त आपण लर्न करू तेवढं आपण अर्न करू. LEARN, learn, त्याच्यामध्येच EARN, earn. Learning मध्येच अर्निंग आहे, लर्निंगच्या आतमध्येच अर्निंग आहे. तर फायनान्शियल एज्युकेशन घेणं किंवा चांगली चांगली पुस्तकं, Rich Dad Poor Dad सारखी खूप चांगली चांगली पुस्तकं अवेलेबल आहेत. जर तुम्हाला माहिती असेल की फायनान्शियल एज्युकेशन वरती पुस्तकं कोणती कोणती आहेत, तर तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये त्यांची नावं जरूर मला कळवा, तुम्हाला जे माहिती असतील ते, की बाबा फायनान्शियल एज्युकेशन, कारण की त्याचा तुमच्या एक पुस्तक सांगण्याने की बाबा हे खूप चांगलं पुस्तक आहे, तर त्याचं बाकीचे पण कॉमेंट्स जे वाचतील त्यांना पण फायदा होईल मित्रांनो. तर जरूर कॉमेंट्समध्ये तुम्ही एखादं चांगलं फायनान्शियल एज्युकेशनचं पुस्तक जे तुम्हाला तुमच्या वाचण्यात आले तर त्याचं नाव जरूर लिहा. त्याच्यानंतर असा एखादा मेंटॉर किंवा गाईड आपल्या बरोबर घ्या की जो तुम्हाला आपल्याला इथून इथं कसं जायचं ते आपल्याला शिकवल. फॉर सक्सेसफुल पर्सन, जो एखादा बिझनेसमन आहे, एखादा चांगलं काम करतोय किंवा ज्याच्याकडं, मी नाही म्हणत की 500 लोकांची टीम आहे, पण 100-50 लोकांचं काहीतरी करून तो स्वतःच काहीतरी एक बिझनेस उभा केलाय त्यांनी. 50 लोक जरी असतील, गुणिले सगळेजण जर 8 तास तुमच्यासाठी काम करतायत, तर दिवसाला तुमच्यासाठी, त्या माणसासाठी 400 तास काम होते मित्रांनो. तर ह्याला पण टाइम कंपाऊंडिंग म्हणतात. असं जरुरी नाही की टाटा बिर्लाच पाहिजेत आपल्याला, पण we have to have someone in our life who can guide us, coach us, mentor म्हणतो आपण त्याला. तर तसा एखादा माणूस आपल्या लाईफमध्ये असणं खूप जरुरीचं आहे. आणि त्याच्यानंतर अजून एक इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे स्टार्ट इन्व्हेस्टिंग. जसं इन्व्हेस्टर्स आहेत की ते त्यांचा पैसाच त्यांच्याकडे पैसा अजून पैसा घेऊन येतो, अजून पैसा घेऊन येतो. रिअल इस्टेटमध्ये इन्व्हेस्ट करतात ते, बॉन्ड्समध्ये, त्याच्यानंतर स्टॉक्समध्ये ते इन्व्हेस्ट करतात. तर start learning about investing and building a pipeline, network उभं करायचं. तर I hope मित्रांनो की तुम्हाला हे चार प्रकार आहेत जे रॉबर्ट कियोसाकीने आपल्या पुस्तकात, रिच डॅड हायली रेकमेंडेड पुस्तक आहे, अतिशय सुंदर पुस्तक आहे आणि इझिली अवेलेबल आहे. रॉबर्ट कियोसाकीचं Rich Dad Poor Dad हे पुस्तक तुम्हाला एकदम इझिली अवेलेबल होईल. तर ते पुस्तक जरूर तुम्ही वाचा. आणि हे चार प्रकारचे लोक, त्यांची माइंडसेट कसा असतो आणि कसे हे त्यांचं लाईफ जगतात आणि त्याच्यातून आपल्याला जो धडा घ्यायचा आहे ते बाबा आपण कसं इथं या जाऊ शकतो किंवा कसं आपण पण एक टाइम फ्रीडम आणि मनी फ्रीडम अचीव्ह करू शकतो आणि एक चांगलं लाईफ जगू शकतो, त्याच्याबद्दल त्यांनी त्या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे. तर खूप सुंदर पुस्तक आहे आणि मग I hope की तुम्हाला माझा हा व्हिडिओ पण आजचा आवडला. आवडला असेल तर आपल्या मित्रांबरोबर शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा आणि चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा, कारण की मी असेच व्हिडिओ कायम बनवत असतो व्हॅल्यू ॲडिशनचे, people skill, life skills, personality development असे भरपूर चांगले चांगले व्हिडिओज आपण या चॅनेलवरती घेऊन येतो. मित्रांनो, पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much. Yogesh Shah signing off. Thank you so much. Thank you.